हा ग्रामसेवक बोरीचा सर्वसामान्य जनतेकडून पैसे घेतो आणि कोणाच्या तरी सांगण्यावरून सामान्य लोकांना वेठीस धरतो. त्यामुळं त्या कार्यक्रमामध्ये जनतेने ग्रहण केल्यानंतर जवळपास पाच पंचवीस महिलेने पालकमंत्री महोदयांकडे ग्रहण केल्यानंतर पालकमंत्री बोलल्या, हे सर्वसामान्य जनतेसाठी बोलल्या. स्वतः रोहित पवार पी एस I ला अरेतरेची भाषा करतो कुठलंही कारण नसताना. आणि रोहित पवारांना आपल्या माध्यमातून मी सांगतो, मतदारसंघात त्यांना कुठलंही काम उरलं नाही. महाराष्ट्रामध्ये स्वयंघोषित नेता म्हणून ते फिरायलेत, पण अशानं प्रसिद्धी दोन दिवसाची मिळत असते, पण जनतेला वस्तुस्थिती ही माहीतच असते. एकतर आमदार रोहित पवारांना मानसिक रुग्ण डॉक्टरकडे आपल्याला तपासायला पाठवावं लागेल, नाहीतर त्यांना चष्मा द्यावा लागेल. कालच्या कार्यक्रमाला जवळपास दीड ते दीड हजार महिला आणि पुरुष उपस्थित होते, अधिकारी वर्ग उपस्थित होते. त्याचे फोटो व्हिडिओ सुद्धा आहेत. जर तुम्हाला दिसत नसलं तर आम्ही तुम्हाला पाठवू व्हिडिओ, बघा किती लोक होते. उगा स्वतःच्या प्रसिद्धीसाठी काही बोलू नका. आता हा महाराष्ट्र सर्वसामान्य जनतेसाठी चोवीस तास पैकी अठरा तास काम करणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत या महाराष्ट्रातील सामान्य जनतेचा आशीर्वाद आहे. तुम्हाला जनतेने नाकारले. तुम्ही दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत का आम्हाला कालच्या प्रकरणावर सिद्ध होते असं आम्हाला वाटतंय. तुम्ही शरद पवार शवर शरदचंद्रजी पवार गटामध्ये आहात का अजित दादा पवार गटामध्ये आहात? माजी आमदाराच्या सांगण्यावरून चुकीचा व्हिडिओ लोकांसमोर प्रसार करू नका, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्याला इशारा देतो, आमच्या परीने आम्ही तुम्हाला उत्तर देऊ. तुम्ही तर लय सत्ता असताना कसे वागलात कर्जत जामखेडमध्ये? अरे एका पोलीस कर्मचाऱ्याला कुठलीही चूक नसताना तुम्ही त्या पी एस I ला अरेतरेची भाषा करता आणि तुम्ही आम्हाला तत्वज्ञान शिकवायले. स्वतः पहिले पहा कसं वागता काय नाही, मग बाकी लोकांना ज्ञान शिकवा. आणि तुम्ही महाराष्ट्राचे नेते कधीच होऊ शकत नाहीत, तुम्ही जिल्ह्याचे बी नेते होऊ शकत नाहीत. मतदारसंघापुरते आमदार झाले, पण तुमच्या मतदारसंघातली मार्केट कमिटी गेली, नगरपालिका गेली. अजित दादाने सहकार्य केल्यामुळे तुम्ही आमदार झालात, नाहीतर तुम्ही आमदार बी झाला नसता.